आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील रयत शिक्षण संस्थेचे महात्मा गांधी प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी आषाढी वारी निमित्तानं पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विठू नामाच्या जयघोषामध्ये विद्यार्थी अगदी तल्लीन झाल्याचं या ठिकाणी बघायला मिळालंय. आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील रयत शिक्षण संस्थेचे महात्मा गांधी प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी आषाढी वारी निमित्तानं पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थी पालखी सोहळ्यात सहभागी झाले आणि विठू नामाच्या नामस्मरणामध्ये दंग झाल्याचं बघायला मिळालं. इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्य बांगर मॅडम यांनी या सांस्कृतिक सोहळ्याचं आयोजन केलं होतं. दरवर्षी महात्मा गांधी प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आषाढी वारीनिमित्तानं वारकऱ्यांच्या पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. यावेळी शाळेमधील विद्यार्थी वारकऱ्यांचे विठ्ठल रुक्मिणीचे वेशपरिधान करून शाळेच्या परिसरामध्ये वारी काढतात. यावेळी भक्तिमय वातावरण तयार होतं. शाळा जरी इंग्लिश मीडियम स्कूल असली तरी आपल्या मुलांना आपल्या देवाचे, धर्माचं महत्त्व कळावं, आपली हिंदू परंपरा संस्कृती जपली जावी यासाठी दरवर्षी वारीचं आयोजन केलं जातं, असे श्री बांगर मॅडम यांनी म्हटलंय.
आपल्या या महात्मा गांधी प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेमध्ये आपण आषाढी एकादशीनिमित्त दिंडी सोहळा आयोजित केला आहे. जरी ही इंग्रजी माध्यमाची शाळा असेल तरीही महाराष्ट्राची ही जी परंपरा आहे, वारीची परंपरा, ही परंपरा आपल्या मुलांमध्ये त्याची जाणीव व्हावी, त्यांना कळावी आपली परंपरा काय आहे, आपली संस्कृती काय आहे. या कार्यक्रमाद्वारे या सांस्कृतिक वारसा आपण मुलांना देण्याचा छोटासा प्रयत्न करत आहोत. आणि तुम्ही पाहत असाल, आपले बालचमू आनंदाने या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. आणि या कार्यक्रमाद्वारे आम्ही पंढरीचा राजा विठ्ठल इथे म्हणजे इथेच आमची पंढरी अवतरलेली आहे. आमची शाळा हीच आमची पंढरी आहे.
गांधी इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्या बांगर मॅडम, त्यांचे संचालक खेडकर सर, महाविद्यालयाचा सर्व स्टाफ, इंग्लिश मीडियमच्या सर्व स्टाफ आणि माझ्या अतिशय नटून थटून पारंपरिक वेशभूषेमध्ये आलेले सर्व माझे तरुण विद्यार्थी बंधू आणि भगिनी, आपल्याला नित्यनियमाने आपण दरवर्षी आषाढी आणि कार्तिकीच्या वाऱ्या पंढरपूरपर्यंत जात असतात आणि या वाऱ्यांच्या निमित्ताने आपल्याला एक चांगला सोहळा अनुभवायला मिळतो. नामस्मरण करण्यामध्ये जो एक आनंद आहे तो तो आनंद सगळ्या वारकऱ्यांना हा मिळत असतो आणि त्याचे संस्कार चांगल्या पद्धतीने होण्याच्यासाठी म्हणून महात्मा गांधी इंग्लिश मीडियम स्कूलने सुरुवातीपासून ही वारीची परंपरा जपलेली आहे आणि त्यामुळं मी मनापासून सगळ्यांचं कौतुक करतो आणि बालचमू अतिशय चांगल्या पद्धतीने इथं आलेलं आहे. त्यांनी ही दिंडी त्यांच्यामुळं संपन्न झाली. आणि मला असं वाटतं की आपण यातून एक संदेश असा घेऊया सगळ्यांनी की थोडंसं जर स्पिरिच्युअल आपण काम केलं, म्हणजे काही प्रार्थना केल्या, काही चांगले भजन अभंगांचा आनंद घेतला, तर त्याच्यातून आपल्याला चांगल्या वर्तणुकीचे संदेश पण मिळतात आणि त्याचा आनंद आपल्याला मिळतो. थोडीशी जीवनामध्ये शांतता निश्चितपणाने मिळते. आणि मला असं वाटतं की आपण सर्व तरुण विद्यार्थी बंधू भगिनी आणि माझ्या सर्व स्टाफला मी आवाहन करेन की ही जी परंपरा आहे ही ज्ञानोबा तुकारामांच्या माध्यमातून सुरू झालेली परंपरा ही आपण कायम चालू ठेवूया. अलीकडे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, त्यामुळं हा जो दर्जा आहे तर हा दर्जा टिकून ठेवण्याच्यासाठी आपल्याला संतांनी केलेलं जे योगदान आहे, म्हणजे अभंगांच्या स्वरूपाचं असेल, इतर काही माध्यमातून असेल किंवा ज्ञानेश्वरीच्या स्वरूपात असेल, तर हे जे लिखाण आहे तर हे लिखाण संपन्न लिखाण म्हणून मराठीला तिने अधिक संपन्नता दिली आणि म्हणून आपल्याला ती भाषा अभिजात भाषा म्हणून अलीकडे मिरवता यायला लागली आहे. तर ती तसंच आपण सगळ्यांनी जतन करूया. मी पालकांचंही कौतुक करेल की तुम्ही तुमची मुलं खूप चांगली सजून नटून आणली. इथून पुढे आपण सगळे मिळून हे काम करूया. मी आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रयत शिक्षण संस्थेचे महात्मा गांधी इंग्लिश मीडियम स्कूलची ही वारी आता ह्या सांस्कृतिक महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. उभ्या महाराष्ट्रातून जेव्हा सर्व वारकरी मंडळी विठ्ठलाला भेटण्यासाठी पंढरपुरात निघतात आणि ते जे वातावरण आहे ते वातावरणामध्ये ह्याही लहान मुलांच्या अंगीकारी ते सांस्कृतिक भावना यावी, धार्मिक भावना यावी आणि आपल्या विठोबाचं रक्षण जरी आम्हाला पंढरपूर जाता नाही आलं तरी सुद्धा आम्ही या कॉलेजच्या वातावरणामध्ये आमच्या पंढरपूरला भेटायला हे सगळे आमचे नवीन वारकरी, हे जवळ विद्यार्थी गेले आहेत. आणि जरी पंढरपूरला त्याला जाता नाही आलं तरी प्रत्यक्ष विठ्ठल या नवीन वारकऱ्यांना मुलांना भेटायला या ठिकाणी आलेले आहेत. आमची शाळा जरी इंग्लिश मीडियम शाळा जरी असली तरी सुद्धा हे संस्कार मराठीच असावेत, ही सांस्कृतिक कार्यक्रम हा आपल्या समाजातील असावा, एवढ्यासाठी या ठिकाणी या आमच्या प्रिन्सिपल मॅडमनी आणि सगळ्या स्टाफनी या ठिकाणी सुंदरपणे वारीचं आयोजन केलेलं आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.